रामराम शेतकरी मित्रांनो, बांगलादेशमध्ये जी भारतातून कांद्याची निर्यात मित्रांनो होत होती, आता ती निर्यात जवळपास बंद झाल्यामध्ये जमा आहे. तर मित्रांनो, असं मी आपल्याला का सांगत आहे या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात जाणून घेऊयात. मित्रांनो, कालचा हा रिपोर्ट आपल्या समोर आहे. हा रिपोर्ट गोजाडांगा बॉर्डर येथून आहे. मित्रांनो, गोजाडांगा बॉर्डर येथून काल कांद्याची एक्सपोर्ट जर पाहिली तर ती फक्त दोन गाड्याची एक्सपोर्ट ही झालेली आहे. मित्रांनो, इतर वस्तूंची निर्यात ही आपण पाहिली तर सर्व टोटल एक्सपोर्ट ही दोनशे एकवीस गाड्यांची आहे. मित्रांनो, यामध्ये इतर वस्तूंची निर्यात ही झालेली आहे, परंतु कांद्याची निर्यात ही दोनशे एकवीस गाड्यामधून फक्त दोन गाड्याची आहे. तर मित्रांनो, यावरून आपल्या लक्षात येईल की भारतामधून बांगलादेशमध्ये जी कांद्याची निर्यात होत होती ती आता बंद झाल्यामध्ये जमा आहे. मित्रांनो, बांगलादेशामधून कांद्याला सध्या होणारी मागणी ही आता अतिशय कमी ही दिसून येत आहे, कारण बांगलादेश सरकारनेही काही आयात शुल्क कांद्यावर लावलेलं आहे आणि आपल्या भारत सरकारनेही कांद्यावर निर्यात शुल्क हे वीस टक्के लावलेलं आहे. आणि मित्रांनो, याचमुळे बांगलादेशमध्ये होणारी निर्यात अगदी कमी, म्हणजेच माझ्या मते तर आता बंद म्हटलं तरी चालेल. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.